नमस्कार मंडळी, आज आपण एकदम भारी पुस्तकाची माहिती घेणार आहोत. महानगरपालिका T C S ब्याण्णव प्रश्नपत्रिका संच. जे लोक महानगरपालिका भरतीच्या तयारीत आहेत त्यांच्यासाठी हे पुस्तक म्हणजे यशाची गुरुकिल्ली ठरू शकतं. चला तर मग या पुस्तकात काय आहे ते बघूया. सगळ्यात आधी एक खास गोष्ट, टी सी एस म्हणजे टाटा कन्सल्टिंग सर्व्हिसेस यांच्या परीक्षा या आपल्या इतर स्पर्धा परीक्षापेक्षा थोड्या वेगळ्या असतात. आणि काय गंमत आहे माहिती आहे का? या परीक्षेमध्ये प्रश्नांची पुनरावृत्ती खूप जास्त होते, म्हणजेच एकदा विचारलेला प्रश्न परत येण्याची शक्यता फार मोठी असते. या पुस्तकात एकूण ब्याण्णव प्रश्नपत्रिका आहेत. त्यात एकोणऐंशी पत प्रश्नपत्रिका टी सी एसने दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीसमध्ये घेतलेल्या आहेत. बाकी तेरा प्रश्नपत्रिका सरावासाठी दिलेल्या आहेत. एकूण प्रश्न तब्बल नऊ हजार दोनशे आहेत. आता कोणत्या मनपाच्या परीक्षा यात आहेत ते आपण बघूया. नवी मुंबई महानगरपालिका दोन हजार पंचवीसच्या अकरा प्रश्नपत्रिका दिल्या आहेत. नागपूर महानगरपालिका दोन हजार पंचवीसच्या नऊ प्रश्नपत्रिका आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या दोन हजार चोवीसच्या तेवीस प्रश्नपत्रिका दिल्या आहेत. लातूर महानगरपालिकेच्या दोन हजार चोवीसच्या तीन प्रश्नपत्रिका, सोलापूर महानगरपालिका चोवीसच्या सहा प्रश्नपत्रिका, पनवेल महानगरपालिका दोन हजार चोवीसच्या पंधरा प्रश्नपत्रिका आणि पिंपरी चिंचवड P C M C मनपा दोन हजार तेवीसच्या बारा प्रश्नपत्रिका आणि तेरा संभाव्य सराव प्रश्नपत्रिका या पुस्तकात दिल्या आहेत. म्हणजे काय, नवी मुंबईपासून ते बृहन्मुंबई आणि नागपूर सगळ्या मोठ्या मनपाच्या प्र परीक्षा यात कव्हर झालेल्या आहेत. आणि मित्रांनो, आगामी सगळ्या महानगरपालिका परीक्षांसाठी हे पुस्तक थेट उपयोगी पडणार आहे. या पुस्तकाचे वैशिष्ट्य म्हणजे दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस पर्यंतच्या सगळ्या खऱ्या प्रश्नपत्रिका, प्रश्नांची पुनरावृत्ती पकडायला एकदम उपयोगी, नऊ हजार दोनशे प्रश्नांचा प्रचंड खजिना. या पुस्तकाची किंमत आहे फक्त पाचशे ऐंशी रुपये. लेखक आहेत, संकलन केलेलं आहे विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांनी आणि हे पुस्तक प्रकाशित केलं आहे स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी. तर मंडळी, जर तुम्ही मनपा परीक्षा देणार असाल तर हे पुस्तक नक्की घ्या, यातल्या प्रश्नपत्रिका सोडवा, तर यश मिळवणं अगदीच जवळ आहे. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढ हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.